बापूंची ओपीडी नेहमी चालू असते. आज असं वाढदिवस आहे असं नाही, परंतु बापूंची ओपीडी ही चोवीस तास चालू आहे. आज
जयंतराव ससाने साहेब, स्वर्गीय जयंतराव ससाने साहेब, नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि बापू राम लक्ष्मणाची जोडी म्हणलं जायचं ससाने साहेबाला आणि विखे पाटलांना, आणि बापूंना हनुमान म्हणलं जायचं.
शिर्डीतले कैलास बापू कोते हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याला आपण म्हणतो अजातशत्रू व्यक्तिमत्व, म्हणजे ज्यांना विरोधक सुद्धा आपलं मानतात, असं एक सर्वसमावेशक शिर्डीतलं नेतृत्व आहे.
नंतरच्या
बापू हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते कोणत्याही स्तरामध्ये योग्यरित्या फिट बसतं, योग्यरित्या फिट बसतं.
आणि
जात, धर्म, पंथ हा बापूंच्या ठाई अजिबात नाही.
नंतरच्या काळामध्ये सुजयदादा विखे पाटलांकडे नेतृत्व आलं, त्यांच्यामध्ये कदाचित मतभेद असतील, मला सांगता येणार नाही, कारण त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
मला असं वाटतं
परंतु मला कैलास बापू कोतेंसारखं नेतृत्व शिर्डी शहरामध्ये होऊ शकत नाही, कारण की ते जे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाते तेवढी क्षमता शिर्डीचे जे नेते आहेत विखे पाटील गटामध्ये त्यांच्या कोणामध्ये नाही, हे खुल्या मनाने सगळ्यांनी मान्य करावं लागेल. मी सुद्धा
आणि या वाढदिवसाचं वैशिष्ट्य मला जे काही दिसत आहे आत्ताच्या गर्दीवरून की सगळ्या पक्षाचे लोक त्यांच्या सत्कारासाठी आलेले आहेत. राजकारण राज
कैलास बापू कोते हे असं रसायन आहे शिर्डीकरांमध्ये आम्ही सगळे लोक राजकीय नेतृत्व करतो, परंतु बापू एकमेव नेतृत्व असं आहे का शिर्डी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची कसब आणि कला फक्त कैलास बापू कोतेंमध्ये आहे. माननीय नामदार
शिर्डीतले कैलास बापू कोते हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याला आपण म्हणतो अजातशत्रू व्यक्तिमत्व, म्हणजे ज्यांना विरोधक सुद्धा आपलं मानतात, असं एक सर्वसमावेशक शिर्डीतलं नेतृत्व आहे. आणि आज तर मी पहिल्यांदाच बघतो आहे की त्यांचा वाढदिवस, मी माझा त्यांचा बऱ्याच वर्षांचा संपर्क आहे, परंतु मी आज असं बघतो आहे की त्यांचा वाढदिवस पहिल्यांदाच जाहीरपणे साजरा होतो आहे. आणि या वाढदिवसाचं वैशिष्ट्य मला जे काही दिसतं आहे आत्ताच्या गर्दीवरून की सगळ्या पक्षाचे लोक त्यांच्या सत्कारासाठी आलेले आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, राजकीय जोडे बाहेर काढून पण मैत्री ठेवता येते आणि आपापला राजकीय जो विचार आहे तो सुद्धा कायम ठेवता येतो. आपला राजकीय विचार कधीही मैत्रीच्या आड येऊ देता कामा नये असं बापूंचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा आजचा वाढदिवस त्यांचे सगळे चाहते मंडळी अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतायत. आमच्या राहता तालुका प्रेस क्लबच्या वतीने मी आणि माझे आमचे जवळचे मित्र दिलीपराव दिलीपरावजी खरात आम्ही राहता तालुका प्रेस क्लबच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
आज शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांचा वाढदिवस. ते कधीही वाढदिवस साजरा करत नाही, परंतु आज कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी वाढदिवस साजरा केला, म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारल्या. मी शिवसेनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. बापू आणि मी सोबत शिर्डी नगरपालिकेच्या राजकारणाला सुरुवात केली. बापू शिर्डी नगरपंचायतीचे पहिले नगराध्यक्ष आणि त्यांच्या बरोबर मी नगरसेवक म्हणून काम केलं. आमच्या दोघांमध्ये मी आजही लिहिलं की आमच्या दोघांमध्ये टोकाचे मतभेद होते, परंतु मनभेद नव्हते. बापूंनी जे कार्य केलं त्याच्यामध्ये सातत्याने आम्ही पाठिंब्याचीच भूमिका घेतली, परंतु आमच्यामध्ये मोठा राजकीय संघर्ष पण झाला. तरी पण बापूंनी शिर्डीसाठी जे योगदान दिलं त्यामध्ये प्रामुख्याने शिर्डीची पाणी पुरवठा योजना असेल, ती पाणी पुरवठा योजना ही केवळ शिर्डीकरांना जे शुद्ध पाणी आज मिळतं ते कैलास बापू कोते मिळतं. शिर्डीची जी भूमिगत गटार योजना झाली आहे ती गटार योजना बापूंमुळे झाली आहे. तसेच साईबाबा संस्थानचे अध्यक्ष सुकटंकर साहेब, दम सुकटंकर साहेब होते, कार्यकारी अधिकारी अजित पवार होते, त्यानंतर स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब हे साईबाबा संस्थांचे अध्यक्ष झाले. या अध्यक्षांकडून मोठ्या प्रमाणात शिर्डीच्या विकासासाठी निधी घेणं मिळवणं आणि त्या माध्यमातून शिर्डीचे तुम्हाला आज जे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते दिसतात ते कैलास बापू कोतेंमुळे दिसतात. भव्य असे रस्ते दिसतात, स्वच्छता दिसते. हे बापूंचं केलेलं कार्य हे शिर्डीकरांसाठी योगदान आहे. पहिले साईबाबा संस्थांमध्ये जायचं असेल तर ग्रा ग्रामस्थांना परकेपणाची भावना होती. बापूंनी तो परकेपणाची भावना आणि जो दुरावा होता साईबाबा संस्थान आणि ग्रामस्थांमध्ये तो दुरावा दूर केला आणि दोन्ही ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थान हे एकच आहे. दोघंही साईबाबाच्या रथाची दोन्ही चाकं आहे, साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ. ही भूमिका घेऊन त्यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र केलं. त्याचबरोबर तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो की जर दर प्रत्येक दसऱ्याला साईबाबांचा आराधना विधी होतो, हा आराधना विधीमध्ये कधीही कोणी ग्रामस्थाला प्रवेश नव्हता, परंतु साईबाबा संस्थांच्या कर्मचारी असतील, विश्वस्त असतील, काही देणगीदार असतील, हेच लोक फक्त समाधी मंदिराच्या वरच्या भागात बाबांचा आराधना विधी विधी व्हायचा. या विधीला बापूंनी पहिल्या वेळेस मी नितीन कोते आणि विलास आबा कोते यांना तिघांना नेलं.
आणि त्यानंतर हा विधी सर्व समस्त ग्रामस्थांसाठी खुला झाला. असे अनेक उत्सव अनेक मानानी सन्मानानी साईबाबा संस्थांमध्ये ग्रामस्थांना सहभागी करून घेण्याचं काम कैलास बापू कोते यांनी केलं. बापूंचं कार्य फार मोठं आहे. साडेबारा वर्ष त्यांची सत्ता सुद्धा शिर्डी नगरपालिकेवर एक हाती सत्ता त्यांनी सांभाळली आणि त्या माध्यमातून विकासाची कामं केली. राजकीय मतभेद बाजूला ठेवून त्यांनी कधी मनभेद होऊ दिले नाही आणि व्यक्तिगत पातळीवर कधी तो संघर्ष आला नाही. कैलास बापू कोते हे असं रसायन आहे. शिर्डीकरांमध्ये आम्ही सगळे लोक राजकीय नेतृत्व करतो, परंतु बापू एकमेव नेतृत्व असं आहे का शिर्डी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची कसब आणि कला फक्त कैलास बापू कोतेंमध्ये आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे पूर्वी जयंतराव ससाणे साहेब, स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब, नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि बापू राम लक्ष्मणाची जोडी म्हणलं जायचं ससाणे साहेबाला आणि विखे पाटलांना, आणि बापूंना हनुमान म्हणलं जायचं. नंतरच्या काळामध्ये सुजयदादा विखे पाटलांकडे नेतृत्व आलं, त्यांच्यामध्ये कदाचित मतभेद असतील, मला सांगता येणार नाही, कारण त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की कैलास बापू कोतेंसारखं नेतृत्व शिर्डी शहरामध्ये होऊ शकत नाही, कारण की ते जे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाते तेवढी क्षमता शिर्डीकरांच्या, शिर्डीचे जे नेते आहेत विखे पाटील गटामध्ये त्यांच्या कोणामध्ये नाही, हे खुल्या मनाने सगळ्यांनी मान्य करावं लागेल. मी सुद्धा एक पक्षाचं जिल्ह्याचं नेतृत्व करतो, परंतु शिर्डीमध्ये जे बापू करू शकतात ते विखे पाटील गटाचा कोणीही नेता करू शकत नाही. दुसरी गोष्ट, बापूंचा आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे अतिशय जिव्हाळे संबंध आहे. हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शिर्डीत नामदार राधाकृष्ण विखे यांचा अतिशय जवळचं कोण असेल तर कैलास बापू कोते आहे. कदाचित नव्या नेतृत्वाला आणि त्यांच्यामध्ये थोडा दुरावा असू शकतो, परंतु काळवगात या गोष्टी घडत असतात, त्याने फार त्याला महत्व देण्याचं कारण नाही. मतभेद असू शकतात आणि भविष्यात हे लोक एकत्र येतील. येत्या नगरपालिका निवडणुकीत आम्ही बरोबर असू नसू हा भाग वेगळा, परंतु राजकीय संघर्ष बाजूला आणि गावचा विकास एका बाजूला ही भूमिका आमची आहे. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष व शिर्डीचे ज्येष्ठ नेते कैलास बापू कोते यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शिवसेना नगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो, कोते परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज शिर्डी नगरीचे प्रथम नगराध्यक्ष आमचे मोठे बंधू कोते परिवाराची आन बान शान असणारे कैलास बापू कोते यांचा आज वाढदिवस आहे. ते चौ चौसष्टाव्या वर्षामध्ये आज या ठिकाणी पदार्पण करत आहेत. आज आपण पाहताय या ठिकाणी तर बापूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी येत आहेत. मग ते आज पाहतोय आपण या सर्व स्तरातील लोक या ठिकाणी बापूंचं अभिनंदन करण्यासाठी येत आहेत. बापू हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते आपण म्हणतो की ते कोणत्याही स्तरामध्ये योग्यरित्या फिट बसतं. मग ते कोणत्याही पक्ष असो, कोणत्याही विचाराचे असो, जात धर्म पंथ हा बापूंच्या ठाई अजिबात नाही आहे. त्याच्यामुळं आज खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष त्यांनी आज नगर नगराध्यक्ष पद आज या ठिकाणी भूषवलं असताना देखील अतिशय ग्रासकोटचा म्हणजे जो अतिशय तळागाळातला आपण म्हणतो अशा ठिकाणी बापूंचं कार्य आहे आणि सगळ्या जाती धर्माला चालून जाणारं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. आणि शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये खऱ्या अर्थानं बाबा बाबांचा जो संदेश आहे सबका मालिक एक, हा संदेश खरं तर बापू घेऊन चालतात. ही एक खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे असतील, यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्याचबरोबर सद्गुरू साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र खऱ्या अर्थानं त्यांनी अंगी जोपासला आहे. त्याच्यामुळे एक बापूंचं एक चांगल्या प्रकारचं वलय आहे. आणि आज आपण पाहतो की बापूंची ओपीडी ही नेहमी चालू असते. आज असं वाढदिवस आहे असं नाही, परंतु बापूंची ओपीडी ही चोवीस तास चालू आहे. आज अनेक प्रकारच्या स्तरातील प्रश्न बापूंकडे येत असतात, मग ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून असेल, दादांच्या माध्यमातून असेल, स्वतःचा व्यक्तिमत्वाचा उपयोग करून या ठिकाणी ते गोरगरीब जनतेची सेवा करत असतात. सद्गुरू साहेबांचरणी मी हीच प्रार्थना करतो की बापूंच्या हातून असंच समाजसेवा घडत राहावी, गोरगरीब जनतेची सेवा या ठिकाणी होत राहावी. ओम साईराम.